एका राजाने एका शेतकऱ्याला म्हटलं, जर तू तुझा मुलगा आम्हाला दिलास तर तुझं सगळं कर्ज माफ केलं जाईल. कारण शेतकऱ्याचा मुलगा हा राज्यातला सर्वात बुद्धिमान मुलगा होता. शेतकरी घरी जाऊन आपल्या मुलाला सगळी गोष्ट सांगतो. तेव्हा तो मुलगा म्हणतो, चला आपण सगळे राजदरबारी जाऊया. संपूर्ण गाव त्या मुलासोबत राजाच्या दरबारात पोहोचतो. तिथे तो मुलगा राजाला म्हणतो, महाराज, तुम्ही इतरांना नेहमी दोन पर्याय देता, पण आम्हाला फक्त एकच पर्याय का दिला? मग राजाच्या आज्ञेने दरबारातील सर्वात चतुर मंत्री हातात एक झोळी घेऊन त्या मुलाजवळ येतो आणि म्हणतो, या झोळीत दोन चिठ्ठ्या आहेत. एकावर तुझे नाव आहे आणि दुसऱ्यावर महाराजांचे. तुला डोळे बंद करून त्यातील एक चिठ्ठी काढावी लागेल आणि ज्याचं नाव असेल त्याचा निर्णय मान्य केला जाईल. तो मुलगा लगेच समजतो की झोळीत दोन्ही चिठ्ठ्यांवर महाराजांचंच नाव असेल, कारण मंत्री कधीही राजाच्या विरोधात जाणार नाही. आता त्या मुलाकडे दोनच पर्याय होते. एकतर झोळीतील दोन्ही चिठ्ठ्या बाहेर काढून सर्वांना दाखवाव्यात, पण त्यामुळे राजा रागवेल आणि शिक्षा देईल, किंवा गप्प बसून एक चिठ्ठी काढावी आणि राजाचीच इच्छा मान्य करावी. पण तो मुलगा घाबरत नाही. तो डोकं वापरतो. तो झोळीतून एक चिठ्ठी काढतो आणि ती न वाचताच फाडून टाकतो. मग मंत्री म्हणतो, अरे, तू चिठ्ठी वाचण्याआधीच फाडून टाकली. त्यावर तो मुलगा म्हणतो, ठीक आहे, मग आता झोळीत उरलेली चिठ्ठी बाहेर काढा, कारण ती हरणारी चिठ्ठी असेल. जर त्यावर महाराजांचं नाव असेल तर मग मी जिची फाडली ती चिठ्ठी माझीच असणार. अशा प्रकारे तो मुलगा राजाचा खोटेपणा न उघड करता स्वतःची सुटका करून घेतो. मित्रांनो, समस्या कितीही मोठी असली तरी घाबरू नका, शांत राहून विचार करा. नेहमी तुमच्या बुद्धीचा वापर करा, कारण कदाचित समाधान तुमच्या अपेक्षेपेक्षा वेगळ्या आणि अनोख्या मार्गाने सापडू शकतं. स्वतःला बदला आणि अशाच प्रेरणादायी गोष्टींसाठी आमच्या चॅनेलसोबत जोडलेले राहा.